सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर, आदरणीय गुरुजन वर्ग आणि येथे समोर बसलेले माझे मित्रमंडळ, तुम्हा सर्वांना सादर नमस्कार. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मी श्रेयस विठ्ठल चोपडे तुमच्या सगळ्यांसमोर आज गुरुबद्दल जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. प्रथम नमस्कार ज्या आईला, तिने मला जन्म दिला. दुसरा नमस्कार त्या वडिलांना, त्यांनी मला बोट धरून चालायला शिकवले. तिसरा नमस्कार त्या शिक्षकांना, त्यांनी मला लिहायला वाचायला शिकवले. चौथा नमस्कार तुम्हा सर्व बालमित्रांना, तुमच्यामुळे मला जीवनातील आनंद कळाला, तुमच्यामुळे मला जीवनातील आनंद कळाला. आपल्या या जीवनात गुरूंना खूप महत्त्वाचे स्थान आहे. आपल्या या भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना आशीर्वादाचे स्थान आहे, कारण गुरु आपल्या आयुष्यात येतात व ज्ञानाचा प्रकाश देऊन जातात व ज्ञानाचा प्रकाश देऊन जातात. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.